इंडियाने सहा विकेट राखून न्यूझीलंडचा पराभव करत चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. टीम इंडियाने तब्बल बारा वर्षानंतर ही ट्रॉफी जिंकली आहे. त्याचसोबत दोन हजार साली न्यूझीलंडने फायनलमध्ये भारताचा पराभव करत चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. या पराभवाचा बदला आज टीम इंडियाने पंचवीस वर्षानंतर घेतला आहे. त्यामुळे टीम इंडियासाठी हा मोठा विजय आहे. टीम इंडियाच्या विजयाचा शिल्पकार रोहित शर्मा, श्रेयस अय्यर आणि चायनामॅन कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती ठरला आहे. कारण धावांचा पाठलाग करताना रोहितने शहात्तर धावांची अर्धशतकी खेळी केली होती, तर अय्यरने अठ्ठेचाळीस धावांची खेळी केली आहे. तर गोलंदाजी दरम्यान कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती प्रत्येकी दोन विकेट काढल्या होत्या. या खेळाडूंसह के एल राहुल देखील टीम इंडियाच्या विजयात मोलाची भूमिका बजावली आहे. या अर्धशतकानंतर रोहित शतक ठोकेल अशी आशा होती. या दरम्यान शुभमन गिल कॅच आउट झाला. ग्लेन फिलिप्सने त्याची उत्कृष्ट कॅच घेतली. शुभमन गिल बाद झाल्यानंतर विराट कोहली मैदानात आला होता, मात्र तो देखील अवघ्या दोन बॉलमध्ये माघारी गेला. ब्रेसवेलने त्याला एल बी डब्ल्यू आउट केले. यानंतर श्रेयस अय्यर मैदानात आला होता. गिल आणि विराटची विकेट पडल्यानंतर टीम इंडियाने सावधगतीने खेळायला सुरुवात केली. पण श्रेयस आपल्या अर्धशतकाच्या नजीक असताना अवघ्या अठ्ठेचाळीस धावांवर मिचेल सँटनरच्या बॉलवर आऊट झाला. त्यानंतर के एल राहुल मैदानात उतरला होता. त्यामुळे अक्षर आणि राहुल टीम इंडियाला विजयापर्यंत नेतील अशी आशा होती. पण इतक्यात अक्षर मोठा शॉट खेळताना एकोणतीस धावा करून बाद झाला. अक्षर बाद झाल्यानंतर हार्दिक पंड्या मैदानात उतरला होता. यावेळी पंड्या अठरा धावा करून बाद झाला. न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी करताना टीम इंडियासमोर दोनशे एक्कावन्न धावांचे लक्ष्य ठेवले होते. या लक्ष्याचा पाठलाग करताना टीम इंडियाचे सलामीवीर रोहित शर्मा आणि शुभमन गिलने चांगली सुरुवात करून दिली होती. रोहित शर्माने वादळी खेळी करत एक्केचाळीस बॉलमध्ये अर्धशतक ठोकलं होतं.